नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही ठळक घडामोडी. मी आपल्यासोबत दादाराव वाघ. शासकीय आश्रमशाळा, त्यात आदिवासी आश्रमशाळा. सरकार आदिवासी मुलांसाठी व त्यांना उच्च शिक्षित करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असते, निधी देत असते. परंतु हा निधी योग्य कामात लागतो आहे का, असा प्रश्न मात्र शासकीय आश्रमशाळेत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना इथे पडला आहे. शासकीय आश्रमशाळा गंगापुरी, तालुका जामनेर येथील असाच कारभार शालेय शिक्षण समितीतील अध्यक्ष यांनी एका व्हिडिओद्वारे नागरिकांसमोर व आदिवासी बांधवांसमोर, त्याचप्रमाणे प्रकल्प अधिकारी यांच्यासमोर आणला आहे. आश्रमशाळेत पूर्णवेळ मुख्याध्यापक, अधीक्षक नाही, शिक्षक देखील नाही. यामुळे कर्मचारी बेजबाबदार पद्धतीने वागताना इथे दिसत आहे. विद्यार्थी बाहेर खेळत आहे, तर काही विद्यार्थी आश्रमशाळेबाहेर आहे. अशात हे आदिवासी विद्यार्थी काय शिकतील व शासनाने यांच्यावर केलेला खर्च योग्य मार्गी लागत आहे का, का फक्त यावर नेमलेले अधिकारी यांच्यासाठी हा निधी आहे, असा प्रश्न मात्र आदिवासी बांधवांनी येथे उपस्थित केलेला आहे. सर्वात अगोदर आपण तो व्हिडिओ बघू.
हे मुलं एकही वर्गात थांबत नाहीत, शिक्षक एकही नाही आहे. हे शासकीय आश्रमशाळा वसतिगृह आहे. इथं वर्ग बी आहेत आणि शाळा बी आहे. हे पहा, मुलं सर्व बाहेर. हा कितीचा वर्ग आहे रे हा? सुटली का तुमची शाळा? शाळा सुटली तुमची? चालू आहे ना शाळा? वर्ग शिक्षक कुठे तुमचे? ऑफिसमध्ये. काय करायला गेले? चहा प्यायला गेले का? 3:30 वाजले, त्यांना चहाची तलप लागली असेल ना. वर्गात नाही, एकही वर्ग शिक्षक वर्गात नाही. हे मुलं बाहेर फिरतात.
का रे, हा कितीचा वर्ग आहे रे? हा नववीचा वर्ग. एकही मुलगा शिक्षक एकही नाही. आणि हे मुलं असे बेंचेसवर आणि बाहेर फिरतात. नाही, हे पूर्ण साहेबाला टाकतो मी आज. नाही आला ना सर तुमचा? उद्या, हा उद्यापासून सर येतील सर्वे. हे बघा, हे पूर्ण मुलं असे बाहेर फिरतात. शिस्त म्हणून या लोकांना कुठल्याच गोष्टीची माहीत नाही शिस्त. हे मुलं असे खेळताना. चला बेटा, एक साईड. चले भाईजान. हाँ, अरे एक भी शिक्षक थांबत नाही यार. 4, 2:45 वाजून गेले तरी, 3:45 वाजले.
बाहर गए ट्रेनिंग को.
अरे मग ट्रेनिंग को जायला तो फिर ये लड़कों को शिस्त लगाने का था ना, एक वर्ग में बिठाने का था ना
है नहीं कोई.
कि हेड मास्टर चल गया तो फिर इनके मनमानी चलेंगे क्या? हे मुलं बाहेर खेळताना. हे मुलं वेगळे खेळताना, बाहेर फिरताना. एकही वर्ग शिक्षक नाही. ही मुलं बाहेर खेळताना. हा मोबाईलमध्ये शिक्षक.
तर आपण हा व्हिडिओ बघितला. आश्रमशाळा म्हणजे जनजाती, गिरिजन, विमुक्त जमाती, भटक्या जमाती व इतर आदिवासी त्यांच्या शैक्षणिक प्रगतीकरता उघडलेली विद्यालय.
समान संधीच्या युगात काही जमातींनी शिक्षणापासून वंचित राहणे योग्य नाही, म्हणून भारतीय संविधानाच्या 46व्या अनुच्छेदात मागासलेल्या जमातींच्या शैक्षणिक व आर्थिक प्रगतीकडे शासनाने विशेष लक्ष द्यावे असे विहित केले आहे. या अनुच्छेदास अनुसरून सरकारी अनुदानाने केलेली तरतूद म्हणजेच आश्रमशाळा होत. या शाळा वसतिगृहयुक्त असून त्यात प्राचीन गुरुकुल पद्धती, अर्वाचीन जीवन शिक्षण पद्धती, मूलउद्योग पद्धती यांच्या वैशिष्ट्यांचा समन्वय केलेला आहे. या शाळेत वर उल्लेखलेल्या जमातींच्या मुलामुलींच्या निवासांची, भोजनाची, शिक्षणाची सोय सरकारी खर्चाने केली जाते. प्रत्येक शाळेतील निवासी विद्यार्थ्यांची संख्या जास्तीत जास्त 120 असते. याशिवाय स्वतःच्या घरी राहून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनाही येथे प्रवेश देण्यात येतो. प्रशिक्षित व ध्येयवादी अध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली शालेय व बहिशालेय उपक्रमांनी विद्यार्थ्यांना सुविध व स्वावलंबी नागरिक बनवणे हे या शाळेचे ध्येय आहे. परंतु येथील कारभार पाहता आपल्याला लक्षात आले असेल. अशा बेजबाबदार शासकीय आश्रमशाळेतील मुख्याध्यापक, अधीक्षक, शिक्षक यांची चौकशी लावण्याची मागणी मात्र आदिवासी बांधवांकडून केली जात आहे.